बारा वर्षांची एक मुलगी त्या दिवशी बेकरीतलं तिचं काम करून घरी जात होती. नंतर तिला वाटेत राजू नावाचा एक व्यक्ती भेटला. त्याने तिला सांगितलं की बेकरीचा मालक म्हणजे मोईद खान तुला बोलावतोय. नंतर मोईदनं तिच्यावर अत्याचार केला आणि राजूनं त्या प्रसंगाचा व्हिडिओ बनवला. हे दुष्कर्म इथेच थांबलं नाही, तर नंतर राजूनं त्या मुलीवर अत्याचार केला आणि मोईदने त्याचा व्हिडिओ काढला आणि नंतर तो व्हिडिओ दाखवून ते दोघं मागच्या अनेक दिवसांपासून त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्यावर सतत अत्याचार करत राहिले. पण नंतर जे झालं ते प्रत्येकाच्या मनाला घायाळ करणार आहे, कारण नंतर ती मुलगी दोन महिन्यांची गरोदर राहिली. जी स्वतःचं बालपण जगत होती तिच्याच पोटात नवा अंकुर फुटत होतं. हे ऐकून तुमच्याही अंगावर काटा आला असेल ना? हे सगळं कसं घडलं, कुठं घडलं, यावर काय ॲक्शन घेतली, बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. अयोध्येतील पूरकलंदर भागात बारा वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या समाजवादी पक्षाशी संबंधित मोहम्मद मोईद खानचा गुन्हेगारी कारवायांचा मोठा इतिहास असल्याचं बोलल्या जात आहे. सोबतच या परिसरातील त्याच्या राजकीय प्रभावामुळे स्थानिक सरकार आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्यांना त्याच्यावर कारवाई करण्यापासून रोखलं गेलंय अशी चर्चा आहे. पण या प्रकरणात योगी सरकारने आता ॲक्शन घेतली आहे. त्यामुळे हा राजकारणाचा विषय जरी होत असला तरी त्यांच्यावर मोठी कारवाई केली जात असल्याने अनेक जण सरकारला पाठिंबा देत आहेत, कारण सरकारने संबंधित बेकरी देखील उद्ध्वस्त केली असल्याचं बोलल्या जातंय. त्याचबरोबर मुलीवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली मोईद खानला अटक करून तुरुंगात पाठवण्यात आलंय. त्याच्यावर गेल्या बारा वर्षात झालेली ही पहिली मोठी कारवाई आहे. मोईद खानच्या अटकेनंतर युपीच्या योगी सरकारच्या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडून जप्त केलेल्या विविध बेकायदेशीर मालमत्ता पाडण्यास सुरुवात केली. सगळ्यात आधी त्याची बेकरी पाडण्यात आली असून त्याच्या अवैध धंद्यातील जमीनही मोकळी करण्यात आली. आता ज्याच्याबद्दल इतकी चर्चा होतीये तो नेमका कोण आहे ते बघूया. समाजवादी पक्षातील बलाढ्य व्यक्तींशी असलेल्या संबंधांमुळे दोन दशकाहून अधिक काळ युपीमध्ये मोहम्मद मोईद खानचा प्रभाव वाढत गेला. ते विशेषतः भद्रासा नगर परिषदेचे माजी अध्यक्ष मोहम्मद रशीद यांच्या जवळचे आहेत, ज्यांचे वडील मोहम्मद अहमद यांचाही या भागात मोठा प्रभाव होता. मोईद खानशी संबंधित सर्वात मोठी घटना चोवीस ऑक्टोबर दोन हजार बाराची आहे. भद्रासा येथे दुर्गापूजा मिरवणुकीदरम्यान जातीय दंगल उसळली. परिणामी हिंदू मिरवणुकीवर हल्ला झाला आणि भोला गुप्ता नावाच्या व्यक्तीची यात हत्या झाली. सोबतच मोहम्मद अहमदसह मोईद खानवर दंगल भडकवण्याचा आणि खून केल्याचा आरोप होता. एफ आय आर दाखल झाल्यानंतर मोईदला तुरुंगात टाकण्यात आलं असलं तरी त्याचं वर्चस्व इतकं मजबूत होतं की भद्रासा पोलीस चौकी त्याच्या निवासस्थानातूनच चालवली जात होती. तसंच सरकारी जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा केल्यामुळे महसूल विभागाने पाडण्यासाठी चिन्हांकित केलेले खाजगी बँकेचे शॉपिंग कॉम्प्लेक्स परदेशात राहणाऱ्या नातेवाईकांचे आहे. मोईदच्या नुकत्याच झालेल्या अटकेनंतर अनेक दलित कुटुंब त्याच्यावर जमीन बळकावल्याचा आरोप करत पुढे आले.
जिल्हा प्रशासन सध्या त्याच्या मालमत्तेची चौकशी करतात. मोईदने त्याच्या नातेवाईकांची परदेशी कमाई विविध मालमत्तांमध्ये गुंतवल्याचा संशय आहे. त्याच्या आणि त्याच्या साथीदारांच्या नावावर असलेल्या मालमत्तांची सध्या चौकशी सुरू आहे. मुळात या प्रकरणाला राजकीय वळण कसं मिळालं तेही बघूया. दोन हजार बारामध्ये मोहम्मद अहमद यांच्याशी असलेल्या त्यांच्या जवळच्या संबंधांचा फायदा घेत मोईद खान समाजवादी पक्षाचे शहराध्यक्ष बनले, ज्या पदावर ते अजूनही आहेत. अहमदच्या आश्रयाखाली मोईदने सरकारी आणि गरीब लोकांच्या जमिनी ताब्यात घेण्यास सुरुवात केली. मोईद खान यांना चार मुले आणि दोन मुली अशी एकूण सहा मुले आहेत. त्याचं औपचारिक शिक्षण मर्यादित झालेलं असून त्याने केवळ मदरशात शिक्षण घेतलं आहे. मोईदकडे बरीच संपत्ती असल्यामुळे साहजिकच इथे त्याचा प्रभाव वाढत गेला. पण योगी सरकारने आपला बुलडोझर पॅटर्न चालवल्यामुळे त्याच्या या सगळ्या दुष्कर्मांवर आता तरी कारवाई होईल असं दिसतंय. योगी सरकारने घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.